आज माझं दोन क्विंटलचा सेल आहे, पण मला जे चितळे बंधू, रामबंधू ह्यांचं जसं ब्रँड आहे तसं मला माझं एक ब्रीद वाक्य आहे की जे मनाने विचाराने श्रीमंत झाले तर परिस्थितीने श्रीमंत व्हाल, तसं मला ब्रँड बनायचं आहे आणि माझा माल हा देशात नाही तर देशाच्या बाहेर गेला पाहिजे.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर एक या यांच्यामार्फत आम्ही आज मारोळा इथं आलेलो आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचे माननीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर यांच्या संकल्पनेनुसार मेरी कहाणी मेरी जुबानी हा उपक्रम आमच्या माननीय कुलगुरू सरांनी आपल्या शेतकरी बंधूंना आवर्जून सांगितलेला आहे. कारण की शेतकऱ्याचा जो काही प्रवास आहे तो खूप चांगला असतो, पण तो त्याला सांगता येत नाही आणि त्यास त्याला व्यासपीठ देण्यासाठी एक छोटासा प्रयत्न आमच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परिवाराअंतर्गत आम्ही आज कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीत असणारं आमचं गाव म्हणजे पैठण तालुक्यातील मारोळा आणि या आज आपण इथं आलेलो आहे आमच्या काली सौ कालिंदीताई जाधव यांच्याकडे. तर मी जास्त वेळ न घेता मी ओळख करून देते श्री सौ कालिंदीताई जाधव. नमस्कार ताई, आज आपलं या मेरी कहाणी मेरी जुबानी या सत्रामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि तुमचा जो हा कालिंदीताईचा जो प्रवास आहे तो आपल्या शेतकरी बंधूंना आपण सांगावे ही मी विनंती करते.
नमस्कार, मी कालिंदी प्रवीण जाधव, राहणार मारोळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी आज माझ्या कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या जिंदूरकर मॅडम या आमच्या युनिटला समर्थ बट्टी आटा ह्या युनिटला भेट द्यायला आलेले आहे. आणि मी एक शेतकरी आहे आणि माझ्या शेतकरी शेती असल्यामुळे शेताच्या मा मालावर प्रक्रिया करणारा मी समर्थ बट्टी आटा हा व्यवसाय निवडलेला आहे. आणि त्या व्यवसायाअंतर्गत मी बट्टी आटा सुरू केलेला आहे. तर बट्टी आटा हे हा आमचा बट्टी आटा हे प्रोडक्ट आहे. याचं ब्रँडिंग, पॅकेजिंग, लेबलिंग हे मी कृषी विज्ञान तंत्रज्ञान यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेलं आहे. आणि बारीक सारीक गोष्टी याचं पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग कसं असावं याचे ट्रेनिंग हे मला कृषी विज्ञान केंद्रामार्फत मिळालेलं आहे. आणि याचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला आणि आमच्या गावासाठी विज्ञान केंद्रामार्फत मिळत असतं. आणि त्यामार्फत मी याला पॅकेजिंग, लोगो, ब्रँडिंग, प्रोटेश लेबलिंग, प्रोटीनयुक्त असलं पाहिजे, बारकोड, रेसिपी हे सगळ्या गोष्टी कशा पाहिजे याचं आम्हाला मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि त्या अंतर्गत आपला हा समर्थ बट्टी आटा हा प्रोडक्ट आपण निर्माण केलेला आहे. आणि ह्या प्रोडक्टचं माझं सुरुवात केली त्यावेळेस मी पाच किलोपासून केली होती आणि माझं लोकल मार्केटिंग होतं. आणि आज ह्या प्रोडक्टचं मार्केट माझं रोजचं दोन क्विंटल जातं. आणि त्यानुसार माझे समर्थ बट्टी आटा समर्थ ढोकळा पीठ, कारण शेती असल्यामुळं हरभऱ्याची डाळ वगैरे, आणि यात पण मी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली जो पौष्टिक ढोकळा असतो तो लहान मुलं ढोकळा कसं खात नाही, तर उडदाची डाळ वगैरे असल्यामुळं यात वापरलेली आहे. तर आपण डाळ ह्याद्वारे मुलांच्या पोटात डाळ जाते. तर हे पण आपण ढोकळा पॉकेट याचं पण माझं जसं त्या डाळबट्टी पीठ जातं तसं ढोकळा पीठ पण याला पण कस्टमरची चांगली मागणी आहे. आणि हे पण माझं प्रोडक्ट आहे आणि याचा कच्चा माल पण हा सर्व शेतात मिळतो आणि गावातील शेतकऱ्याकडून पण आपण डाळी वगैरे खरेदी करतो. आणि तसंच तिसरं प्रोडक्ट माझं मी उपास भाजणी, कस्टमरला आपली पहिले चांगले क्वालिटी वगैरे दिल्यामुळं, पॅकेजिंग चांगलं दिल्यामुळं कस्टमरकडून मागणी आल्यामुळं आपण भाजणी पिठामध्ये आले. आणि ह्या वर्षी आषाढी एकादशीपासनं मी भगर पीठ, जसं की साबुदाणा पीठ, राजगिरा पीठ, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे भाजण्या मी केलेल्या आहेत.
खूप छान खूप छान उपक्रम आपण राबवतात ताई. पाहिलं का शेतकरी बंधू आणि भगिनींनो, एका उद्योगातून ताईंची जी काही सुरुवात झाली होती ती आपल्या दालबट्टीच्या आट्यातून, आणि त्याच्यानंतर त्यांनी जवळपास वेगवेगळ्या प्रकारचे सहा इन्स्टंट पीठ जे आहेत ते मार्केटला आणलेले आहेत. आणि यामध्ये तुम्ही पाहता की ज्यावेळेस कृषि विज्ञान केंद्राअंतर्गत आम्ही स्टॉल लावतो, आवर्जून आम्ही ज्या शेतकरी म बंधू भगिनी आहेत जे त्यांचे व्यवसाय करतात त्यांचा एक खास आमचा स्टॉल असतो. आणि याला आमचे जे काही वरिष्ठ आहेत, कार्यक्रम समन्वयक आहेत, हे नेहमी आम्हाला प्रोत्साहित करतात की अशा महिलांना, अशा जे काही शेतकरी बंधू आहेत त्यांना आपण मार्केट देण्याचं एक व्यासपीठ करतो. आणि मला वाटतं याच व्यासपीठामध्ये ताई आपल्याला मागणी होती की यासोबतच आपल्या उपवासाची जी काही भाजणी आहे ती सुद्धा आम्हाला भेटावी, कारण की नवरात्र असतील किंवा कोणतेही मोठे उपवास असतील त्यावेळेस महिला आवर्जून या इन्स्टंट ताईंचं जे काही पीठ आहे ते वापरतात.
उपवास.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर यांच्या संकल्पनेतून व माननीय डॉक्टर राकेश अहिरे सर, संचालक विस्तार शिक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलेले आहात मेरी कहाणी मेरी जुबानी, कालिंदीताई जाधव मारोडा गावातले. तर मी ह्या ठिकाणी सर्व उद्योजिका आणि उद्योजक शेतकरी बंधू आणि महिलांना सांगू इच्छित आहोत की कृषी विज्ञान केंद्राकडून विविध कृषीपूरक व्यवसायामध्ये उद्योजक व उद्योजिकाची निर्मिती होत असतात. या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम, खास करके कौशल्य आधारित प्रशिक्षण कार्यक्रमाचे नियोजन असतात. फक्त छत्रपती संभाजीनगर नव्हे तर भारतातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी विज्ञान केंद्राची स्थापना त्यासाठी आहे. ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आणि ह्या ठिकाणी ऐकणारे सर्व शेतकरी महिलांना माझी विनंती राहील की आपले जिल्हा इथे असलेले कृषी विज्ञान केंद्रात जाऊन आपण विविध विषयावर प्रशिक्षण घेऊन आत्ताच आपण ऐकला कालिंदीताई जाधव यांची मेरी कहाणी मेरी जुबानी ह्या प्रकारे आपण सुद्धा एक आदर्श उद्योजिका व उद्योजक होऊ शकता. फक्त आपण कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विद्यापीठाची साथ साथची गरज असतात आणि त्या ठिकाणी जाऊन आपण विविध विषयावर प्रशिक्षण कार्यक्रम नक्कीच घ्यावे, एवढंच मी ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना संदेश देते.
के व्ही केच्या माध्यमातून आपण जे काही प्रशिक्षण घेतलं त्याबद्दल आपण थोडंसं आपल्या शेतकरी बंधूंना सांगावं.
पहिले म्हणजे आम्ही ज्यावेळेस गेलो होतो सुरुवातीला, आमचा कार्यक्रम होता एक बचत गटाचा, तिथे आम्हाला मॅडमचं मार्गदर्शन लाभलं आणि मग मॅडमने सांगितलं तुम्ही काही व्यवसाय करायला इच्छुक असाल का काय, तर मग त्यांनी सांगितलं आमच्याकडे ट्रेनिंग होता म्हणे. मग आम्ही फूड प्रोसेसिंगची ट्रेनिंग घेतली आणि एक दुग्ध व्यवसायाची घेतली. तर त्या ट्रेनिंगमधून मला म्हणजे मी शेतकरी असून आई वडील माहेरी सासरी, पण दुधाला एवढ्या प्रकारे त्याचे प्रकार बनवू शकता. आणि आपण सोयाबीनचं आम्हाला मॅडमनी प्रक्रिया शिकवली आणि त्याच्यानंतर परत मसाल्याची एक ट्रेनिंग दिली. अशा म्हणजे चार पाच प्रकारच्या मसाल्याच्या, दुग्ध व्यवसायाच्या अशा भरपूर ट्रेनिंग घेऊन आम्ही मग त्याच्यानुसार असा व्यवसाय सुरू केला. आणि त्या ट्रेनिंगमधूनच मला कस्टमर मिळत गेले, मार्केटिंग होत गेली माझी. आणि मॅडमने वेळोवेळी ज्यावेळेस स्टॉल लागतात कृषी विभागाचे तिथे माझं नाव नोंदणी करून आम्हाला स्टॉल उप उपलब्ध करून दिले त्याच्या मध माध्यमातून. आणि मी नेहमी कृषी विज्ञान केंद्र माझ्या गावापासून वीसच किलोमीटर आहे, तर मी कधीही संभाजीनगर जाताना मॅडमकडे हक्काने जाते. आणि मेन म्हणजे कृषी विज्ञान केंद्रातला स्टॉफ आहे माझं सगळ्यात मोठं मार्केटिंग आहे. मी कधी खाली जात नाही, माझी पिशवी भरलेली नेते आणि पर्स भरून आणते. तर आम्हाला खूप मोठा मॅ मॅडमचा सपोर्ट आहे, कारण मॅडमच्या तिथले जे कृषी विज्ञान केंद्र वर्कर हे सगळे माझे मार्केटिंग आणि मेन म्हणजे माउथ पब्लिसिटी करतात. त्यांच्यामार्फत मला शहरात सुद्धा विचारलं जातं की तुमचं कृषी विज्ञान केंद्रात आम्ही घेतलेलं आहे ते मॅडम तेच आहे ना प्रोडक्ट, तर खूप छान वाटतं. आणि मला म्हणजे आज ह्या माध्यमातून सांगायचं आहे मॅडम एक मॅसेज शेतकऱ्यांना की हे जे मी इथं युनिट चालू केले हे माझं खळं आहे, शेतकरी असल्यामुळे हे खळ्याची जागा आहे. आणि माझं बावीस वर्षापूर्वी लग्न झालं, त्यावेळेस मी फक्त शिकलेली होते आणि शिकलेले असल्यामुळे मला हे खळं सारवणं हे काही जमत नव्हतं. पण म्हणतात ना सासूरवासनीला करावं लागतं, तसं मी सासूबरोबर येऊन हे काम करायचे. पण आज मला खरंच खूप इमोशनली वाटतं की मला कधी वाटलं नाही की मी या खळ्याच्या जागी ट्रेनिंग देईल आणि माझा इथं इंटरव्ह्यू होईल.
नक्की
कारण म्हणजे मला सपोर्ट मिळाला सासू सासऱ्यांचा पण आणि मेन म्हणजे मिस्टरांचा आणि गावाचा पण, की आपण म्हणतो ना एखादी महिला व्यवसाय करते तिला नाव ठेवतात. माझ्या गावात असं काही नाही झालं, मला आजही सगळे आदराने म्हणतात आणि माझ्या मागे गावातल्या महिलांना सांगतात कालिंदीने सक्सेस केलं ना तुम्ही पण करू शकता. आणि माझ्यासोबत महिला येतात, गाव पण सपोर्ट करतं, ग्रामपंचायत सपोर्ट करते आणि मेन म्हणजे माझे सासू सासरे आणि माझे मिस्टर आणि माझे माहेरचे लोक की जेणेकरून आई वडील म्हणतात ना की तुला शेती पाहून दिलं काय करते, पण आता त्यांना वाटते नाही आपली मुलगी आता काहीतरी खरंच वेगळं करते. आणि कारण प्रत्येक वेळेस मला कुठेही जायचं असलं तर माझ्याशी लोकं सपोर्ट करतात आणि इथं येऊन हे करतात, माझे कुटुंब सपोर्ट करतं, माझे धीर जाऊ हे सगळे मला माझ्या सक्रिय माझ्या या यशामध्ये आणि मला त्याचा आनंद वाटतो.
नक्कीच ताई, कोणतीही गोष्ट करण्या करायची असेल, कुणालाही असेल तर परिवाराचं स जे काही सहकार्य खूप महत्त्वाचं असतं. तर या तुमच्या परिवाराचे खूप कौतुक ताई. पण आता एक शेतकरी बांधवांनाही आपल्याला एक सांगायचं आहे की या ज्या काही प्रॉडक्ट बनवता ते हाताने बनवता का कसं बनवता, का कोणकोणत्या त्याच्यासाठी मशिनरी लागतात, ते पण आपण आज थोडक्यात इथं सांगावं.
तर आम्ही सुरुवातीला काय करायचो सर, शेतकरी बंधूंनो, माझ्याकडं आमच्याकडं ओव्याची शेती होती. मग त्या ओव्यामुळं मॅडम आमच्याकडं येत असायच्या. मग ओ मॅडमने सांगितलं याच्यात तुम्ही मार्केटमध्ये आणू शकता ओवा, किती छान ओवा आहे तुमचा. मग मॅ आम्ही पॅकेजिंग केली. मग मॅडमने सांगितलं आम्हाला ते पॅकेजिंगचे आम्ही पाऊच केले. नंतर मुखवाससारखं एक प्रोडक्ट आम्ही त्या ओव्यातून निर्माण केलं, कारण शेपासुद्धा त्या घरात आपल्या शेतातच पिकतात. आणि पाटगावकर मॅडमने सांगितलं तुम्ही शेतकरी ना, मग मका हे सगळं हे तुम्ही शेतकरी असल्यामुळं शेतकऱ्याच्या मालावर जर प्रक्रिया केली तर ते आपल्याला चांगलं पडतं. आणि त्या प्रक्रियातून ज्यावेळेस छोटे छोटे मशनी लागतात, मग आता ते आम्हाला माहीत नव्हतं हे पाऊच कुठं मिळतात, याला कोणतं पॉलिथिन वापरायचं, कोणती मशीन घ्यायची, पलोलायझर. आम्हाला आता ते हे सगळे माझे हे मशिनरी हे कुठं मिळतात आणि कशा मिळतात याचा सपोर्ट आम्हाला मॅडमनी गेला. आणि मॅडमकडं ओवा पॅकिंगचं क्लिनिंगचं मशीन होतं. मॅडमने सांगायचं, आम्ही सांगतो मॅडम आम्ही हाताने ओवा करतो, खूप वेळ जातो. पण मॅडम म्हणायचे आपल्या विज्ञान केंद्रामध्ये मशीन येत आहे, तुम्ही एकदा या ते बघा. मग आम्हाला ते मशीन बघितलं, तो ओवा फिल्टर करायला ते मशीनचा आम्हाला चांगला उपयोग झाला की जेणेकरून आमचा वेळ वाचू लागला. आणि ह्या पलोलायझर म्हणा, हे जे छोटे छोटे गिरणी आहे, ही मोठं गिरणी आहे, हे मॅडमने सांगितलं हे तुम्हाला कुठं मिळतं हे. आणि मग P M F M अंतर्गत आम्हाला ह्या मशनी मॅडमनी सांगून आम्हाला मिळवून दिलं की ताई तुम्ही असा असा प्रकल्प टाका, तुम्हाला त्या अंतर्गत सबसिडी. मग हे आम्ही शे फक्त एक शेतकरी होतो, शेतकरी ती एक ब्रँड. आज माझं म्हारुळा फ्रूट प्रोडक्ट नावाने मी ब्रँड केलेला आहे आणि मी त्याचं मी नेहमी सांगते कृषी विज्ञान केंद्र ब्रँड अँबॅसेडर आहे माझ्या प्रोडक्टचं.
नक्कीच ताई, याच्यामध्ये आर्थिक मदत आणि योजनाचा आपण नक्कीच वा वापर केलेला आहे. आणि यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आपण जी आत्ता योजनेचं एक नाव घेतलं होतं, कोणती होती ती योजना, हां, ती थोडक्यामध्ये त्याचा त्याच्यामध्ये आपण काय काय केलं ते सांगावं.
P M F M कृषी पंतप्रधान. तर सूक्ष्म अन्न प्रक्रिया ही ती योजना आहे P M F M shortcut. तर ते बँकेमध्ये त्याला पस्तीस टक्के सबसिडी आहे. महिला असेल तर पस्तीस टक्के आणि पुरुष असेल तर पंचवीस टक्के, आणि शहरी भागात असेल तर पंचवीस टक्केच आहे आणि ग्रामीण भागात असेल तर पस्तीस टक्के. आणि मी मला महिला असल्यामुळे मला पस्तीस टक्क्याचे लाभ मिळाले आहे आणि आपल्याकडं मार्जिन मनी म्हणून स्वतःचं दहा टक्के भांडवल लागतं. तर मी सेंट्रल बँक ऑफ इंडिया बीड जिल्ह्यात माझा प्रकल्प सादर केला, तर त्याला ऑनलाईन कृषी विभागामार्फत त्याचं नोंद बँकेच्या पोर्टलवर ते आपलं प्रकरण येतं आणि मग आपण त्याची पूर्तता केली तर त्यामध्ये आपण मशिनरी आणि पॅकेजिंग मटेरियल हे खरेदी करू शकतो आणि त्याला फूड लायसन, उद्यम आधार आणि तुमचं जे जी एस टी व जी एस टी सध्या तर सुरुवातीला मागत नाही, पण असलं तर बेटर आहे. प्रकल्प अहवाल लागतो, हे सगळ्या आणि तुमचं टर्नओव्हर वगैरे आधी विचारता, तुमचं ब्रँडचं नाव, हे सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला तिथं सादर करावं लागतात आणि मग ते प्रकरण मंजूर होऊन त्या सगळ्या मशिनरी आपण घेतलेल्या आहे. आणि मला शेतकरी बंधूंना सांगायचं आहे की कृषी विभागामार्फत, कृषी विज्ञान केंद्रामार्फत खूप साऱ्या ज्या स्कीम आहे त्या आपण कागदावर न नेता स्वतः जर गेलो आणि जर त्याची पूर्तता केली तर आपल्याला सगळं त्यांचा स्टॉप सक सक्रिय असतो. कारण मी स्वतः सांगते, मी शेतकरी होते. आज या शेतकऱ्याला मी वारंवार त्यांच्याकडे जाऊन मॅडम माझ्याकडे येऊन एक म्हणजे आमचं कुटुंबासारखं नातं निर्माण झालं आणि मग मॅडमनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. मला कधी मी विचार पण केला नव्हता की आज माझे सासरे इथे बसलेले, सत्तर वर्षाचं वय त्यांचं, ते शेती करतात, पण जे त्यांनी सांगितलं तेच सरांनी आज आम्हाला इथे येऊन मार्गदर्शन केलं, की सांगितलं की कसं कंपोस्ट खत केलं जातं. या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे आपल्या रिलेटेड आहे, खूप चांगल्या आहे. पण या आपल्याला जर आपण मॅडमकडे गेलो, कृषी विज्ञानमध्ये गेलो, ते आपल्याकडे आले तर या बॉन्ड आपला निर्माण होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी जर शेतकरी, मी पहिले पहिले पण सांगितलं मी की छोटे एक शेतकरी असून आज माझी एक उद्योजिका म्हणून ओळख झाली, तर ही मला या सगळ्यांची मदत मिळाली आणि यांच्यामार्फत माझी ओळख झाली. तर हे सगळं एक शेत शेतकरीच एक ब्रँड उद्योजक ह्या सगळ्या गोष्टी घडवू शकतात आणि मला त्यांनी सपोर्ट केला, त्याच्याबद्दल मी आभारी आहे. Thank you.
ताई, तुमचं पुढचं भविष्यातलं नियोजन काय आहे आता या सगळ्या गोष्टीचं, थोडक्यात आपल्या यांना सांगा.
तर मी आज सांगितलं की मी फक्त इथे शेतकरी आणि माझी चार ते पाच जिल्ह्यामध्ये माझा माल जातो. आज माझा दोन क्विंटलचा सेल आहे. पण मला जे चितळे बंधू, रामबंधू ह्यांचं जसं ब्रँड आहे तसं मला माझं एक ब्रीद वाक्य आहे की जे मनाने विचाराने श्रीमंत झाले तर परिस्थितीने श्रीमंत व्हाल, तसं मला ब्रँड बनायचं आहे आणि माझा माल हा देशात नाही तर देशाच्या बाहेर गेला पाहिजे. मी पहिले पण सांगितलेलं आहे, कारण उमेदमार्फत मला घे भरारीचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यात पण सांगितलेलं आहे. माझी मी शेतकरी म्हणून एक सात्विक इच्छा आहे की सकस आहार हा सगळ्यांना मिळाला पाहिजे आणि तेच मी शेतकरी म्हणून हे करणार आहे.
हो, ताई, आपल्याला या का काम करते वेळेस वेगवेगळे शासनाचे पुरस्कार पण आहेत, तर थोडक्यात आपल्या सर्व शेतकरी बंधूंना सांगा ना आपल्याला कोणकोणते.
हो. तर मला सुरुवातीला गाव पातळीवर अहिल्याबाई होळकर एक सामाजिक पुरस्कार मिळाला. त्यानंतर कृषी विज्ञान के केंद्र ॲग्रोवनमार्फत दोन हजार चोवीसला युवा शेतकरी एक पुरस्कार मिळाला. त्यानंतर मला आमच्या उमेद अभियानामार्फत घे भरारी मला पंख मिळाले. हा पण एक खूप म्हणजे मह महत्त्वाचा आणि जिल्ह्यातून हा पुरस्कार मिळाला. त्या पुरस्कारानेच आज मला सात लाखाची मदत मिळून हे मोठं मशीन आपण त्याच्या अंतर्गत घेतलेलं आहे आणि त्याची माझी ज्या जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या बाहेर पण माझी ओळख झालेली आहे. टी व्ही नाईन मराठी त्याला माझा शो आलेला आहे. त्याच्यानंतर माझा कलेक्टर साहेबाच्या हस्ते सत्कार झालेला आहे, त्याचा सन्मान मला मिळालेला आहे. आणि असे म्हणजे भरपूर पुरस्कार मला आज ह्या माझ्या उद्योगाला मिळालेले आहे.
मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छिते सर्वांना की या आमच्या तज्ज्ञ म्हणून सुद्धा कृषी विज्ञान केंद्राचं जे आपण जे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून शेतकऱ्यांची निवड करतो, तर ते तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सुद्धा आपण त्या वेगवेगळ्या ठिकाणी जातात. ताई, एक दुसरंही विचारायचं होतं की हे एकटे काम तुम्ही करू शकत नाही, तर तुमच्या आज तुमच्या हाताने तुम्ही किती जणांना रोजगार देता?
मॅडम, मला म्हणजे खूप सांगायला आवडतं, कारण मी स्वतः एकटी या व्यवसायात होते आणि माझ्या मदतीला आज चार महिला आहे. पण त्या चार महिलांना रोजगार हा माझा वैयक्तिक झाला, पण आमच्या समूहातील, आमच्या गावातील अशा पाच ते सहा महिला आहे की ज्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहे आणि त्यांचे स्वतःचे व्यवसाय आहे. आम्ही आमच्या समूहातील, आमच्या गावातील महिला पितांबरी बनवतात, आम्ही चहा मसाला बनवतो, वेगवेगळ्या प्रकारचे आमच्या गटाच्या महिलांचे कुरडया पापडचे मसाले आहे. आणि मेन म्हणजे आम्ही आता जे फिनेल, कधी विचार नव्हता केला की आमच्या ग्रामीण भागातल्या महिला फिनेल, हँडवॉश, साबण यासारख्या प्रकार माझ्या गावातील महिला खूप छान पद्धतीने बनवून त्याचं मार्केटिंग, लेबलिंग, ब्रँडिंग त्याही करतात. आणि याचा मला आनंद आहे, कारण मी एकटी ज्यावेळेस जात होते त्यावेळेस मला कोणतरी सोबतीला मी न्यायचे, पण आज माझ्या गावातल्या दहा महिला माझ्यासोबत येतात, याचा मला खूप आनंद आहे.
नक्कीच. आणि आपली या प्रॉडक्टची जे काही आपण सांगितलं वेगवेगळ्या एक्झिबिशनमध्ये जातात, थोडक्यात मार्केटिंग कुठं आणि कशी केलेली आहेत आपण?
आज मी माझं बिडकीन शहर आम्हाला जवळ आहे, Bajaj M I D C, Bajaj Nagar, Sambhajinagar हा जिल्हा आम्हाला वीस किलोमीटर जवळ आहे. पण या शहरात आमचं मार्केटिंग जातं पैठण, पण याच्या व्यतिरिक्त चार जिल्ह्यांमध्ये जसं की जालना आहे, नगर आहे, नाशिक आहे, जळगावसारख्या ठिकाणी आणि मॉल जे आता जे बजाजनगरमध्ये मॉल आहे, शिर्डीसारख्या ठिकाणी, जालन्यासारख्या ठिकाणी मॉल आहे, तिथं आपले प्रोडक्ट जातात. आणि दुसरी गोष्ट, माझे ऑनलाईन पण माझी उमेद मार्टवर विक्री होते आणि आता ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर इथं पण माझी नोंदणी चालू आहे आणि रिलायन्स मॉलवाल्यांसोबत आपलं बोलणं चालू आहे.
आपण उमेदचंही कृषी पण या काम करता, तर आपण त्या उमेदमार्फत म्हणजे कोणत्या पदावर आहेत आपण?
हो. मी बच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियाना अंतर्गत बँक सखी या पदावर पंजाब नॅशनल बँक व सेंट्रल बँक येथे कार्यरत आहे आणि माझी बँक सखी म्हणून निवड झालेली आहे.
तर ताई, जाता जाता थोडक्यात आपल्या पूर्ण जे काही मेरी कहाणी मेरी जुबानी हे जो काही आपला कार्यक्रम पाहत आहेत त्यांना आपण संदेश काय द्याल? थोडक्यात आपला संदेश आपल्या शेतकरी बांधवांना, भगिनींना विशेष करून सांगावा.
मला असं म्हणायचं आहे शेतकरी भगिनींना, कारण भगिनी जास्त वेळ काम करतात, तुम्ही जर विचार करू शकला तर तुमच्या मालाचा तुम्ही ब्रँड करू शकता. तुम्ही फक्त विचार बदला, परिस्थिती बदलेल.
वा, नक्कीच. तर पाहिलं आपण शे सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधली एक छोट्याशा गावातली आज उद्योग शेतकरी ते उद्योजिकाचा जो काही प्रवास तिने मेरी कहाणी मेरी जुबानी दिलेला आहे. तर सर्वांनी आपलं प्रतिक्रिया याच्यावर नोंदवावे. आणि ताई, हा जर का प्रॉडक्ट घ्यायचा असेल तर संपर्क कुठं आणि कसा करावा तो एकदा सांगा.
माझा संपर्क क्रमांक आहे नव्वद एकवीस झिरो सात पंचवीस एकोणचाळीस व दुसरा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस पासष्ट एकोणसाठ चौऱ्याहत्तर. या नंबरला कधीही कॉल करा आणि माझे प्रोडक्ट हे तुम्हाला नेहमी कृषि विज्ञान केंद्राचे स्टॉल असो, उमेद मार्ट उमेद मार्ट असो किंवा इतर कुठेही मिळा आणि ऑनलाईन पण आम्ही पाठवतो.
नक्कीच आपण आज वेळात वेळ काढून आपली जी काही यशोगाथा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगितले त्याबद्दल कृषि विज्ञान केंद्र परिवारातर्फे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you.